सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कार, जीप आणि व्हॅन यांसारख्या बिगर व्यावसायिक वाहनांसाठी तीन हजार रुपयांमध्ये फास्टॅग आधारित वार्षिक टोल पास देण्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल केलेली आहे. या पासद्वारे राष्ट्रीय महामार्गावरून संपूर्ण देशात प्रवास करता येऊ शकेल. तीन हजार रुपये खर्च करून सात हजार रुपयांचा टोल वाचवता येईल, अशी योजना गडकरी यांनी आणलेली आहे. पंधरा ऑगस्टपासून हा पास सुरू होणार आहे. याची मुदत एक वर्ष किंवा दोनशे खेपा यापैकी जे काही आधी पूर्ण होईल तेवढी असेल. या पासमुळे राष्ट्रीय महामार्गावर केवळ पंधरा रुपये एवढाच टोल खर्च सामान्यांना येणार आहे. तर हा वार्षिक पास कुठे खरेदी करू शकता ते देखील पाहूयात. राज्यमार्ग यात्रा मोबाईल ॲप आणि एन एच ए आयच्या अधिकृत वेबसाईटवरून हा पास काढता येणार आहे. फास्टॅग आणि संबंधित वाहनांची पात्रता तपासल्यानंतर सक्रिय केला जाईल. यानंतर वापरकर्त्याला राजमार्ग यात्रा ॲप किंवा एन एच आय वेबसाईटवर तीन हजार रुपये ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. त्यानंतर हा पास सुरू होईल. तर सध्याच्या फास्टॅगवरच हा पास लागू असेल. फक्त राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय द्रुतगती मार्गावरील टोल नाक्यावर हा लागू होईल. राज्य महामार्ग किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे चालवले जाणारे टोल नाके यावर हा पास लागू होणार नाही. अशा ठिकाणी फास्टॅग नियमित टोलप्रमाणेच टोल आकारण्यात येईल. हा पास फक्त खाजगी बिगर व्यावसायिक कार, जीप, व्हॅन यांच्यासाठी असेल. व्यावसायिक वाहनात वापर झाल्यास पास त्वरित निष्क्रिय केला जाणार आहे. या पासचं हस्तांतरण करता येणार नाही. केवळ संबंधित फास्टॅग असलेल्या नोंदणीकृत वाहनावरच हा पास वैध असेल. काचेला योग्यरित्या लावलेल्या फास्टॅगवरच पास सक्रिय केला जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.